नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी हिताची सर्वात मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 14 लाख रुपयाची आर्थिक मदत. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून की चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी सेवेमध्ये मृत्यू झाल्यास त्याच्या नातेवाईकास मृत्यू उपदान देण्याची तरतूद आहे. सदरची उपदानाची रक्कम ही कर्मचाऱ्याच्या सेवा कालावधीनुसार अदा करण्यात येत असते. सेवा कालावधीवर मिळणाऱ्या मृत्यू उपदानाची दर पुढील प्रमाणे पाहूया. सेवेच्या कालावधीचे पाच टप्पे करण्यात आलेले आहे. यामध्ये कर्मचाऱ्याची सेवा ही एक वर्षापर्यंत असल्यास अशा कर्मचाऱ्याच्या नातेवाईकास अंतिम वेतनाच्या दुप्पट रक्कम मृत्यू उपदान म्हणून देण्यात येत असते. तर कर्मचारी सेवा कालावधी ही 1 ते 5 वर्ष दरम्यान असताना मृत्यू झाल्यास अशा कर्मचाऱ्याच्या नातेवाईकास अंतिम वेतनाच्या सहापट इतकी रक्कम मृत्यू उपदान म्हणून अदा करण्यात येते. तर कर्मचारी सेवा ही 5 ते 11 वर्ष दरम्यान असताना मृत्यू झाल्यास अंतिम वेतनाच्या 12% इतकी रक्कम मृत्यू उपदान म्हणून अदा करण्यात येते. तर कर्मचारी सेवा ही 11 वर्षापेक्षा जास्त व 20 वर्षापर्यंत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या नातेवाईकास अंतिम वेतनाच्या 20% इतकी रक्कम सेवा उपदान म्हणून अदा करण्यात येते. कर्मचारी सेवा ही 20 वर्षापेक्षा अधिक असताना मृत्यू झाल्यास अशा वेळी कर्मचाऱ्याच्या नातेवाईकास सेवा पूर्ण केलेल्या प्रत्येक महिन्याकरिता अंतिम वेतनाच्या 50% मात्र 33 महिन्याचे वेतन अथवा 14 लाख रुपये इतकी रक्कम मृत्यू उपदान म्हणून देण्यात येते. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.